बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांची जी जाहिरात आहे दोन हजार चोवीस पंचवीससाठीची, तर ती प्रसिद्ध झालेली आहे चोवीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी आणि अर्ज करायला सुरुवात झालेली आहे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. अर्ज करायची शेवटची तारीख आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ जे आहे गट क आणि गट ड संवर्गासाठी एकूण एकशे अडोतीस पदांसाठीची जी भरती प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जात आहे दोन हजार पंचवीससाठी. डॉक्टर बाबासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोलीकरता ही भरती प्रक्रिया असणार आहे. याच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठीची वेबसाईट जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. पदे जे आहेत ते गट कसाठीचे पंचेचाळीस पदे आहेत. सामाजिक समांतर आरक्षण आहे. कनिष्ठ संशोधन सहाय्यक ज्या पदासाठीची अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विभक्त जाती अ, भटक्या जमाती व भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, विमाप्र आहे, इतर मागासवर्गीय आहे, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग आहे, आर्थिक दुर्बल घटक आहे, खुला प्रवर्ग आहे आणि एकूण जे पदे आहेत पंचेचाळीस आहेत. कनिष्ठ संशोधन सहाय्यक या पदासाठीची भरती प्रक्रिया आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठीची चार पदे आहेत. सामाजिक समांतर आरक्षण आहे, त्याची विभागणी आहे. वेतन श्रेणी देण्यात आलेली पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे याच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर वरिष्ठ लिपिक पदासाठीची एकूण जागा ज्या आहेत ते तीन असणार आहेत. वेतन श्रेणी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढी असणार आहे. सामाजिक समांतर आरक्षण आहे, त्यांची विभागणी आहे. लिपिक पदासाठीची एकूण सहा पदे आहेत. सामाजिक सम शैक्षणिक विभागानुसार त्याची विभागणी आहे. वेतन श्रेणी देण्यात आलेली लिपिकसाठीची. त्यानंतर जे आहे कृषी सहाय्यक एकूण तेरा पदे आहेत. सामाजिक शैक्षणिक अर्हता, त्यानंतर वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे आणि जागांची विभागणी करून देण्यात आली आहे. वीज तंत्रीसाठीची एक जागा आहे, त्याच्यासाठीची वेतन श्रेणी आणि इतर मागासवर्गांसाठी ती जागा असेल. वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक मत्स्यासाठी एक जागा असेल. सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्ग इतर मागासवर्गांसाठी असेल आणि याच्यासाठी वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे. प्रयोगशाळा सहाय्यक मत्स्यासाठीची एक जागा आहे. प्रयोगशाळा सहाय्यक जे आहे एक जागा आहे. प्रयोगशाळा सहाय्यक पी एच एमसाठीची एक जागा आहे, वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर आहे यंत्रचालक बोटसाठीची एक जागा आहे. तांडेलसाठीची एक जागा आहे. बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ दापोली रत्नागिरीसाठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात आहे दोन हजार पंचवीससाठीची, तर त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण वेतन श्रेणीनुसार जे जागांची विभागणी करून देण्यात आली आहे सामाजिक शैक्षणिक अर्हतेनुसार याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता जी आहे ते प्रत्येक पदानुसार वेगवेगळी देण्यात आलेली आहे. गड्डासाठी एकूण पदे जे आहेत ते दोनशे चोवीस दोनशे चार आहेत. याच्यामध्ये शिपाईसाठीची एकूण छत्तीस पदे आहेत, त्याच्यासाठीची वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे. माळीसाठीचे पाच आहेत.
त्यानंतर पहारेकरीसाठीचे दहा पदे आहेत. त्यानंतर स्वच्छकचे दोन पदे आहेत. त्यानंतर मदतनीसचे एक पद आहे. त्यानंतर आहे पुढची जाहिरात, एकशे पन्नास पदे आहेत मजूरसाठीचे आणि ही संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्यासाठी शैक्षणिक अर्हता असो, किमान शैक्षणिक अर्हता देण्यात आलेले, वेतन श्रेणी देण्यात आलेले, परीक्षा पद्धती आणि परीक्षेचं स्वरूप देण्यात आलेले आणि शेरा जे आहे ते किती असणार आहे, शंभर प्रश्न, वेळ जे आहे तर ते दोन तासाचं असणार आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य याच्यासाठी शैक्षणिक पात्रता, परीक्षेचं स्वरूप आणि प्रश्नपत्राचं स्वरूप, प्रश्नसंच आणि त्यानंतर वरिष्ठ लिपिकसाठीची शैक्षणिक अर्हता, त्यानंतर आहे लिपिकसाठीची शैक्षणिक अर्हता देण्यात आलेली आहे. त्यानंतर कृषी सहाय्यकसाठीची शैक्षणिक अर्हता, वीज तंत्रीसाठीची शैक्षणिक अर्हता, वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यकसाठीची शैक्षणिक अर्हता, प्रयोगशाळा सहाय्यक मत्स्यासाठी, प्रयोगशाळा सहाय्यक, त्यानंतर आहे पुढचं प्रयोगशाळा सहाय्यक पी एच एमसाठीची, यंत्रचालक बोर्डसाठीची शैक्षणिक अर्हता देण्यात आलेली आहे. वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे, परीक्षेचं स्वरूप देण्यात आले. कृषी चालकसाठीचे आहे, वाहन चालक आहे, कुशल मासेमारी मासेमारीसाठीची शैक्षणिक अर्हता, बोट्समन हँड्समनसाठीचे, शिपाई आहे, माळी आहे, पहारेकरी, स्वच्छक, मदतनीस आणि मजूर एवढ्या पदासाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. मजूर पदासाठीची वेतन श्रेणी आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. किमान शैक्षणिक पात्रता जी आहे चौथी पास आणि कृषी विद्यापीठातील कामाचा अनुभव असल्याचा प्राधान्य असणार आहे. साठ गुणांची व्यावसायिक चाचणी व चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी होणार आहे. अर्ज करण्यासाठीची जी वेबसाईट आहे तर ती देण्यात आलेली आहे. वयोमर्यादा जी आहे खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अडतीस आहे. त्यानंतर अराखीव असाल तर तीन वर्षे जे आहे सेवा दलात, सशस्त्र सेवा दलातल्यांना तीन वर्षाचं कन्सेशन आहे. राखीव प्रवर्गासाठी अठरा ते त्रेचाळीस आहे आणि सशस्त्र सेवातील दला म्हणजे कामाचा अनुभव असेल तर तीन वर्षाचं कन्सेशन आहे. दिव्यांग असाल तर पंचेचाळीस आहे आणि पदवीधर अंशकालीन असेल तर पंचावन्न वर्ष वयापर्यंत अर्ज करता येतो. पदसंख्या व आरक्षणासंदर्भातल्या तरतुदी याच्यामध्ये देण्यात आल्या आहेत. कॅटेगरी वाईज तुम्हाला ते पाहायचं आहे. ज्या कॅटेगरीमधनं अर्ज करायचा आहे त्याच्यानुसार ते संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेले आहे. ई डब्ल्यू एससाठीचं, त्यानंतर महिला उमेदवार असेल तर त्याच्या संदर्भातलं आहे. खेळाडूसाठीचं जे आरक्षण आहे त्याच्या डॉक्युमेंट संदर्भातलं आहे. दिव्यांग आरक्षण आहे. त्यानंतर पुढचं जे आरक्षण आहे दिव्यांग संदर्भातले जे टाईप असतात, त्यानंतर अनाथासाठीचं आहे. माजी सैनिक उमेदवार असाल तर त्याच्या संदर्भातलं आरक्षण आहे. भूकंपग्रस्त असाल, पदवीधर अंशकालीन उमेदवार असाल त्याच्या संदर्भातलं जे आरक्षणाचे तरतुदी आहेत ते देण्यात आले आहेत. खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये परीक्षा शुल्क आणि मागास, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ किंवा असाल तर नऊशे रुपये परीक्षा शुल्क असणार, नॉन रिफंडेबल असणार आहे. याच्यासाठी लागणारे जे आहे परीक्षा शुल्क तुम्ही कशा पद्धतीने करू शकता, परीक्षा पद्धती आणि परीक्षेचे स्वरूप देण्यात आलेले आहे. अर्ज भरण्याकरिताच्या ज्या अटी व शर्ती आहेत ते देण्यात आलेल्या आहेत. अर्ज कसा करू शकता, अर्ज कोण करू शकतं, शैक्षणिक अर्हता, त्यानंतर डॉक्युमेंट वगैरे संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आले आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करता येणार आहेत. अर्ज करण्यासाठीची वेबसाईट देण्यात आलेली आहे. तर ही संपूर्ण जाहिरात जी आहे डॉक्टर बाबासाहेब सावंत कृ कोकण कृषी विद्यापीठ रत्नागिरी यांची हे आलेली दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात आहे. तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.